सन्माननीय श्री राहुलजी पंडित, जिल्हाध्यक्ष शिवसेना, माननीय श्री राजन फाळके, शहराध्यक्ष भाजप, सो सुजाता साळवी, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष भाजप, श्री बिपिनजी बंदरकर, शहराध्यक्ष शिवसेना, सो स्मितल पावसकर, सो पल्लवी पाटील, श्री राजन शेट्टे, सर्व वार्ड नगरसेवक, नगरसेविका, मंचकार उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, रत्नागिरी शहरातील उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, माझ्या अगोदर सन्माननीय उदयजी सामंत, उद्योगमंत्री यांचं भाषण झालं आणि त्याने अतिशय सविस्तर उमेदवाराबद्दल राज राजकीय माध्यमातून ही निवडणूक किती महत्त्वाची आहे देशासाठी, जनतेसाठी आणि आपल्या रत्नागिरीसाठी हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. राहुलजी पंडित यांनी आपल्या विचारातून या निवडणुकीचं महत्त्व आणि उमेरा उमेदवाराबद्दलही सांगितले. उपस्थित मान्यवरांना मी एवढंच सांगू इच्छितो, एक तर तुम्हा सर्वांना भेटून आमच्या उदयजीने जी आयोजित सभा केली त्या माध्यमातून तुम्ही सर्व आलात, उपस्थित राहिलात, तुमच्यासमोर मला बोलता येतंय, तुमची भेट झाली, याचा मला एक आनंद आहे आणि याचं श्रेय मी उद्धवजी आपला उदय सामंतना देतो. ही निवडणूक देशासाठी अति महत्त्वाची आहे. ही निवडणूक देशासाठी अति महत्त्वाची. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी मागील दहा वर्ष देशाचे पंतप्रधान आहेत. मागील दहा वर्ष दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर ते पंतप्रधान झाले. गेल्या दहा वर्षात त्यांनी या देशात केलेली काम, देशाचं नाव जागतिक पातळीवर विविध क्षेत्रात त्यांनी नेलं. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा पंतप्रधान झाले. त्यावेळेला भारत देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबरवर होता. आज दहा वर्षानंतर भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या नंबरवर आहे. आणि मोदी साहेबांनी आता सांगितलंय की दोन हजार तीस साली भारत आपला तिसरा नंबरवर असेल. अमेरिका, चायना आणि भारत ही प्रगती, देशाचं नाव आज जगामध्ये भारत देश एक विकसित भारत देश, आत्मनिर्भर भारत देश, महासत्तेच्या दिशेने वाटचाल करणारा भारत देश, ही ख्याती नावलौकिक माननीय मोदी साहेबांनी मिळवले. आज एवढंच नाही, काय नाही केलं मोदी साहेबांनी. एक कोरोना काळातली घटना सांगतो. बावीस तेवीस मार्च बावीसला कोरोना सुरू झाला जगामध्ये, अनेक देशात, भारतातही. आणि भारतामध्ये आल्यानंतर भारतामध्ये अनेक कोरोनाचे रुग्ण मृत्युमुखी पडले, अनेक कंपन्या बंद पडल्या, कारखाने बंद पडले, व्यवसाय, दुकानं, हॉटेल सगळं बंद पडत गेली आणि आतले कामगार नोकरी आपली गेल्यामुळे, बेकारीमुळे उपासमारी भारतात सुरू झाली. त्यावेळेला माननीय मोदी साहेब अनेक देशामध्ये हलाखीची परिस्थिती निर्माण झाली, भारतात मोदी साहेबांनी ती होऊ दिली नाही. ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं मोदी साहेबांनी, ऐंशी कोटी लोकांना, ऐंशी ते एका बाजूला दिलं, पण त्याचबरोबर जे कारखाने बंद झाले, उद्योगधंदे बंद झाले, ते परत सुरू व्हावे, तिथल्या कामगारांना परत नोकरी मिळावी, पूर्ववत परिस्थिती निर्माण व्हावी, यासाठी मोदींनी माझ्या विभागाला एम एस एम ईला या सर्व कामांसाठी साडेपाच लक्ष कोटी रुपये त्यांनी यासाठी दिले. म्हणूनच मी दीड पावणे दोन वर्षामध्ये पावणे तीन लक्ष कोटी खर्च करून पूर्ववत कारखाने सुरू केले, नोकऱ्या दिल्या आणि परत देशाचा जो जी डी पी होता तो जी डी पीच्या लेवलला परत नेऊन ठेवलं आणि आता भारताचं उत्पन्न, भारताचा जी डी पी कोरोनाच्या काळापर्यंत पुष्कळ पुढे गेले. हे कोणामुळे? मोदींमुळे. भारत देश, भौगोलिक परिस्थिती, भारताची गरिबी आणि महिलांबद्दल, ग्रामीण भागातल्या महिला शौचालयाची व्यवस्था नव्हती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, काही जणांना घरं नव्हती पक्की, राहायला घरं नव्हती, हालाकीची परिस्थिती होती. माननीय मोदी साहेबांनी अनेक योजना आणल्या. आज मोदी साहेबांनी दहा वर्षात अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय बांधून दिले. आता ग्रामीण भागात स्वच्छता आणि महिलांचा प्रश्न मिटला.
आठ कोटी आठ कोटी घरांना माननीय मोदी साहेबांनी नळाने पाणी दिलं. आठ कोटी, पावणे चार कोटी बेघरांना घरं दिली, घरं दिली. उज्ज्वला गॅस तर आहेत महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी वर्षाला सहा हजार को रुपये अकाउंटवर टाकले. शैक्षणामध्ये शैक्षणिक प्रगती व्हावी, वेगवेगळे उपक्रम, मेडिकल कॉलेजची संख्या वाढवली. पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसने चौऱ्याहत्तर एअरपोर्ट तयार केले होते देशात. मोदी साहेबांनी फक्त नऊ वर्षात पंच्याहत्तर एअरपोर्ट सुरू करून आता देशात दीडशे एअरपोर्ट आहे, दीडशे. टाळ्या साडेसातच वाजताय. मी पाहतोय इकडे वाजतात, पुरुष मंडळी गप्प बसली. अहो, ही प्रगती हे सोपं काम नाहीये, हे मोदीच करू शकतात, मोदीच करू शकतात. एक त्यागी त्यागी व्यक्तिमत्व, देश हितासाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, जनतेबद्दल आस्था प्रेम असलेला व्यक्ती, गरिबांसाठी काहीतरी करावं हा ध्यास घेऊन काम करतात, ध्यास घेऊन काम करतात. बांधवांनो, मोदी साहेब जात पात धर्म नाही पाळत. मी त्यांच्या मंत्रिमंडळातले कॅबिनेट मंत्री आहे. मी जवळून पाहतोय त्यांना कसे निर्णय घेतात. त्यांच्या डोळ्यासमोर गरीब आणि गरीब पाहत त्यांना जात धर्म पाहत नाही. मोदी चार जाती जाणतात. मोदी साहेब त्यांनी जाहीर केलं, त्यांनी जाहीर केलं, मी या देशामध्ये चारच जाती मला माहिती आहे. एक महिला, दुसरं युवा, तिसरा शेतकरी आणि चौथा गरीब. त्यांनी सांगितलं माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते, धर्म नसते. पोटाची व्यवस्था करणं हे सरकार धर्म आहे, सरकार धर्म आहे. आणि त्या मोदी साहेबांनी आता इथपर्यंत आणलं. बांधवांनो, आपला देश मी सांगितलं की चौ चौदाला अकरा नंबर होता, पाच वरून ती तीन वर येतोय. त्यांनी घोषणा केली, माझा भारत विकसित देश बनेल, हे प्रगतशील भारत बनेल, महासत्ता बनेल. अमेरिका, चायना नंतर भारत एक प्रगत देश बनेल. आणि त्या दृष्टीने प्रयत्न करताना प्रगत देशाची जी टेक्नॉलॉजी आहे, आधुनिक व्यवसायाची टेक्नॉलॉजी आहे. अनेक जपान, जर्मनी, अमेरिका अनेक देशाशी करार केले मोदी साहेबांनी की ती टेक्नॉलॉजी आमच्या देशात यावी आणि देशातले तरुण तरुणी यांनी ती टेक्नॉलॉजी आत्मसात करावी, शिकावी. यासाठी मोदी प्रयत्न करता करत असताना माझा विभाग वेगवेगळ्या राज्यात टेक्निकल सेंटर देत आहे. ती टेक्नॉलॉजी तिथे शिकवली जाईल, ओळख करून दिली जाईल आधुनिक टेक्नॉलॉजीचं. का उत्पन्न वाढावं, उत्पन्न वाढावं, जीडीपी वाढावा, निर्यात वाढावी आणि भारत महासत्ता बनावा. नुसतं गरीब गरीब करत नाही, तर देशात प्रगत देश व्हावा, या देशाचं उत्पन्न वाढलं पाहिजे, देशाच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढावं, पर कॅपिटा इन्कम वाढावं, यासाठी ते प्रयत्न करतात. बांधवांनो, मी या लोकसभेला उभा असताना जसं मी आतापर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्गात काम करताना मी कधी एकटा समजलो नाही. मी गेली चौतीस वर्ष कोकणात आहे. मुंबईपासून सुरू केलं, माझं कार्यक्षेत्र मुंबई आहे. बाळासाहेब ठाकरे मला म्हणाले, तुला कोकणी लोकांनी मागणी केली, तू जा. खरं माझी इच्छा नव्हती, मला मेयर व्हायचं होतं मुंबईला, म्हणलं तुला जावं लागेल आणि आलो. नव्वद चौतीस वर्ष मी काम करतो. उदय सामंत माझा मित्र आहे, आमच्या घरोब्याचे संबंध आहे. कधी एवढ्या वर्षामध्ये मतभेद आमचे झाले नाही. आता मी लोकसभेला एक नारायण राणे उभा आहे समजत नाही, माझ्याबरोबर उदय पण आहे, अशी माझी समज आहे, समज आहे. आणि म्हणून मी रत्नागिरीला किंवा आमच्या उदयच्या मतदारसंघात मला काही धोका वाटत धोका वाटत नाही. तो मुद्दाम सांगत होता, या नगरसेविका सात वर्ष आहेत, या सहा वर्ष आहेत, पाच, म्हणजे मला विश्वास वाटत. उदय तू म्हणजे माझा विश्वास आहे, तू म्हणजे माझा विश्वास. मी असा अविश्वास ठेवून मी काम करणाऱ्यापैकी नाहीये, काम करणाऱ्यापैकी नाहीये. शिवसेनेच्या जन्मापासून वयाच्या पंधरा वर्षापासून शिवसेनेत आहे. तुम्ही म्हणा पंधरा वर्षात कसं बनवलं, त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मला मेंबर बनवून घेत नव्हते. परत क्लासेसमध्ये चेंबूरला मुंबई नोंदणी सुरू होती. मी एक उंच पुरा आमच्या उदयच्या मोठ्या बंधून एवढा किरण एवढा उंचीचा आहे सैनिक दिला, इकडे रे तू माझ्याबरोबर चल आणि आतमध्ये जा, हे दोन रुपये घे, नाव तुझं आत्तापुरतं नारायण राणे, जा नारायण राणे नाव सांग, रशीद देते ते घेऊन. तो गेला, सांगितलं आणि रशीद आणली, मी घेतली, बोला तर जा, जय महाराष्ट्र, पाठवून दे. असा मी सैनिक झालो. माझ्या आयुष्यात मला सगळी पदं मिळाली, कोणत्याही महाराष्ट्रातलं एकही पद नाही मिळालं नाही असं नाही. नगरसेवक झालो, व्हाईस चेअरमन झालो, आमदार झालो, बारा ते चौदा खात्याचा मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, अपोजिशन लीडर झालो, परत आमदार, खासदार आणि केंद्रीय. बांधवांना मला सेवा करायची आहे तुमची. माझा मोठेपणा सांगायला आलो नाही, मला काम करून देण्याची मला मला अनुभव आहे हे सांगायचं. मी अनुभवी माणूस आहे. इथे कोणत्याही प्रकारचा प्रकल्प आणायचा आहे. ही रत्नागिरी शहर राज्यात देशात नावारूपाला यावं आणि ते ऐकून देशातून परदेशातून लोकांनी रत्नागिरी पाहायला यावं अशी रत्नागिरी बनवण्याचं माझं मानस आहे. त्याला आमचा उदय सामंत सर्वत्र सहकार्य करणार. मला काय वाटत, एक वेगळं काय बनवूया, वेगळं काय बनवूया. उदयने भरपूर काम केलं, मला माहिती आहे. सातत्याने आमचे फोन चालू असतात, हे आणलंय, हे करायचंय, ते करायचं. एक होतकरी तरुण आहे उदयच्या बाबतीत, अतिशय चांगला आहे आणि चांगला <coughs> सॉरी चांगला मित्र पण आहे, चांगला मित्र पण आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की ही निवडणूक आहे देशहितासाठी आहे. देशाचं संरक्षण चांगलं व्हावं, देशाकडे वाकड्या नजरेने कोणी पाहू नये. एकशे चाळीस कोटी जनतेचे जीवन जीवन सुधारावं, सुखी समाधानी जीवन एकशे चाळीस कोटी लोकांना मिळावं. इथला तरुण चांगला शिकावा, डॉक्टर इंजिनियर व्हावं, I S I P S व्हावं, उद्योजक व्हावं, आधुनिक टेक्नॉलॉजीने त्यांनी उत्पन्न वाढवावं. जगाच्या प्रगतीमध्ये भारत देश आघाडीवर असावा हे आमच्या तरुणांनी करावं, हे प्रयत्न आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण पुढे असावं. मोदी साहेबांची इच्छा आपण सर्व क्षेत्रात जग जग आपल्याकडे पाहिल, आपलं कौतुक करेल की बघा भारत देश कसा प्रगतशील जागतिक कीर्तीचा भारत देश झाला. आज अमेरिकेच्या अध्यक्षांनी आमच्या मोदी साहेबांचं, आमच्या पंतप्रधानांचं कौतुक केलं, केवढा अभिमान आहे.
इस्रायलच्या अध्यक्षांनी केलं, चार पाच राष्ट्राच्या अध्यक्षांनी केलं. म्हणजे जगाच्या अर्थव्यवस्थेचं उत्तम ज्ञान असलेला पंतप्रधान मोदी साहेब आहेत. भारताची अर्थव्यवस्था प्रगतीने लिफ्ट करणारे हे मोदी साहेब आहे. कौतुक अमेरिकी अध्यक्ष. आणि म्हणून हा भारत असाच प्रगतीकडे जावा आणि भारताला स्वतंत्राची शंभर वर्ष होतील ना, त्या अमृत काळ जेव्हा आता सुरू आहे आणि शंभर वर्ष होतील तर भारत विकसित देश म्हणून जगात झालेला असेल, हे मोदींनी सांगितलंय. मोदींच्या अनेक गोष्ट आहे, मोदी सांगतात ती मोदींची गॅरंटी असते. मोदींची गॅरंटी, जे ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या मोदींनी करून दिलेल्या आहेत. आताही मोदी सांगतात की भारत माझा आम्ही जागतिक पातळीवर तिसऱ्या क्रमांकावर आणणार आणि शंभर वर्ष होतील ते विकसित भारत बनवणार. आणि म्हणून आपल्याला माननीय मोदी साहेब दोनदा पंतप्रधान झाले, ही तिसरी वेळ. त्यांनी सांगितले अब की बार चार सौ पार, चार सौ पार. बांधव, चार सौ पार मध्ये तुमच्या हक्काचा तुमच्या हक्काचा खासदार या चारशे मध्ये असावा. म्हणून मी सांगायला आलोय की मला मतदान करा आणि त्या चारशे मध्ये पाठवा. चारशे बरोबर ना उदय? अनुमोदन दिलंय आणि म्हणून मला बरं वाटलं. बरीच वडीलधारी माणसं आहे बांधवांना, आपण काहीतरी नाविन्यपूर्ण नवीन काहीतरी शहर महाराष्ट्र कोकणाचं करायचा प्रयत्न करूया करूया. आणि मोदी परत पंतप्रधान झाले तर आपल्याला फार संधी आहे. आणि म्हणून जास्त न बोलता अजून बऱ्याच सभा आहेत, आपल्या शेजारी पण काही सभा आहेत, हा त्यामुळे शेजारच्या सभेच्या काही गोष्टी ऐकायला लागतील आणि पुढच्या सभेला उद्या आपल्याला बोलावं लागेल. म्हणून ही सभा इथेच लवकर संपली तर बरं आहे आणि तुम्हालाही सुटका करावी या दृष्टीने मी अधिक काही न बोलताना येणाऱ्या सात मे रोजी आपण सर्वांनी आपण नातेवाईक मित्र मंडळी सहकारी आणि माझी निशाणी आहे भारतीय जनता पक्षाची निशाणी कमळ, या कमळ निशाणी वर आपण शिक्का मारा आणि मला लोकसभेत मोदींच्या मंत्रिमंडळात म्हणा चारशे मध्ये म्हणा मला निवडून द्यावं अशी विनंती करतो. मोठ्या संख्येने आलात आणि आपण या सभेला उपस्थिती दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.